लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा आणि परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळापूर्व तयारी मेळावा, शाळा प्रवेशोत्सव, नियमित विद्यार्थ्यांचं स्वागत, मोफत पाठ्यपुस्तकं वाटप कार्यक्रम सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, ग्रामपंचायतीचे सदस्य उत्तम नाना राहिंज, श्रीकांत बागुल यांच्या हस्ते झाला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा पिंपरणे आणि परमपूज्य गगनगिरी महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिंपरणे यांच्या संयुक्त विद्यमानं प्रभात फेरी देखील काढली गेली. यावेळी प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीत तर माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांची ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढली गेली. परमपूज्य गगनगिरी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मुलामुलींच्या लेझिम पथकानं लेझिम संचलन केलं. शाळेचा पहिला दिवस मुलांसाठी विशेष संस्मरणीय ठरला. नवागतांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं गेलं. नवीन पाठ्यपुस्तकांचं वाटप ग्रामपंचायतीचे सदस्य उत्तम नाना राहिंज, गौतम भालेराव आणि पालक सदस्य महेश काळे यांच्या हस्ते झालं. पहिल्याच दिवशी गाणी, गोष्टी, नाटुकल्यांनी मुलं भारावून गेली. शाळापूर्व तयारी मेळाव्यात आनंदानं सहभागी होऊन प्रत्येक कृती करताना विद्यार्थी हरखून गेले. सेल्फी पॉईंटला देखील विद्यार्थ्यांची लगबग पाहायला मिळाली. पहिलीच्या पालकांचा छोटेखानी पालक मेळावाही या ठिकाणी घेतला गेला. प्राथमिक शाळा आणि माध्यमिक विद्यालयात भात, आमटी, लापशी या मिष्टान्न भोजनाचं देखील आयोजन केलं गेलं. यावेळी परमपूज्य गगनगिरी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय प्राचार्य रमेश वाळे, सर्व शिक्षक वर्ग तसेच शेख, शेळके, घाणे, धिंदळे, विरकर, रघुवंशी, हासे, निर्मळ, थोरात, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा पिंपरणेचे मुख्याध्यापक संजय उत्तम बोरसे, शिक्षक वर्ग मंदाकिनी मोदड, सरला सातपुते, प्रतिभा दशरथ दुर्गुडे, मंदादेवी गवारी, प्रदीप मधुकर बागुल, अनिता सुभाष मुरडनर, पांडुरंग रेवजी गळंगे यांच्यासोबतच पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.